नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील चाकण औद्योगिक वसाहतीत आज एक ऐतिहासिक क्षण साकार झाला. ब्ल्यू एनर्जी मोटर्स कंपनीकडून देशातील पहिला ईव्ही हेवी ड्युटी ट्रक आज लॉन्च करण्यात आलाय. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ट्रकचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः बॅटरीवर चालणारा हा ट्रक चालवून पाहिला आणि कंपनीच्या उपक्रमाचं कौतुक केलं. राजकीय पोळ्या भाजण्यासाठी जाती जातीत आणि धर्माधर्मात तेढ निर्माण करणं संविधान विरोधी असून ते देशासाठी आणि भावी पिढ्यांसाठी घातक आहे, याची जाणीव खासदार सुप्रिया सुळे यांनी करून दिली. माजी नगरसेविका सौ लक्ष्मी दुधाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष स्वप्नील दुधाने यांच्या पुढाकारानं महापालिकेच्या वतीनं उभारण्यात येत असलेल्या पहिल्याच धनुर्विद्या क्रीडा संकुलाचं भूमिपूजन व कोनशिला समारंभ खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते कर्वेनगर पुणे येथे पार पडला. येवलेवस्ती पिंपळवाडी येथील एका तरुणानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. या प्रकरणी तरुणाला न्यायाधीश के डी शिरभाते यांनी वीस वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. महेश दत्तात्रेय गोरडे असे शिक्षा सुनावलेल्याचं नाव आहे. पीडित मुलगी आणि आरोपी गोरडे यांची ओळख होती. फिरायला जाण्याचा बहाणा करून आरोपीनं दोन हजार वीस मध्ये खेड तालुक्यातील जेरेवाडी फाटा परिसरात नेलं. तेथील एका लॉजवर त्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. अत्याचारातून ती गर्भवती राहिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत मुलीच्या आईनं शिक्रापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. वाघोली परिसरातील पाणी पुरवठा, ड्रेनेज लाईन आणि रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. यामुळेच या परिसरात पाणी, ड्रेनेज आणि रस्ते यांसारख्या पायाभूत सुविधा निर्माण होईपर्यंत पीएमआरडीएने या परिसरात नवीन बांधकामांना परवानगी देऊ नये असे शासनाला कळवण्यात येणार असल्याची माहिती पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवलकिशोर राम यांनी दिली आहे. जी एरोस्पेस कंपनीच्या चाकणमधील प्रकल्पांतून विमान इंजिनांसाठी महत्त्वाच्या सुट्या भागांची निर्मिती केली जाते. या भागांचा वापर करून तयार करण्यात आलेल्या इंजिनांचा पुरवठा जगभरातील विमान कंपन्यांना केला जातो. या सर्व कामांचं नियोजन करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्यात येत असल्याची माहिती जीई एरोस्पेस कंपनीच्या जागतिक निर्मिती प्रक्रिया व पुरवठा साखळीचे कार्यकारी संचालक अमोल नागर यांनी दिली आहे. कळस धानोरी व लोहगावमधील नागरी प्रश्नांसंदर्भात वारंवार निवेदन देऊनही प्रश्न सुटत नाहीयेत. त्यामुळे धनंजय जाधव व पूजा जाधव यांनी धानोरी मुख्य रस्त्यावर महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांच्या वाहनासमोर लोटांगण घेत अभिनव पद्धतीनं महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. पर्यावरणवाद्यांच्या विरोधामुळे गेल्या काही वर्षांपासून न्यायालयीन कचाट्यात अडकलेल्या बालभारती ते पौड फाटा रस्त्याच्या मार्गातील मोठा अडथळा अखेर दूर झालाय. सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी केलेल्या सुनावणीत हा रस्ता तयार करण्याबाबत स्थगिती उठवली असून हा रस्ता तयार करताना महापालिकेनं पर्यावरण विभागाची परवानगी घ्यावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत.
पिंपरी चिंचवड महापालिकेचे तत्कालीन आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं असल्याची माहिती माझ्या कानावर आली आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती उत्तम असताना कर्ज घेण्यास माझा पूर्वीपासूनच विरोध आहे. त्या प्रकरणाची चौकशी करून अहवाल सादर करण्यास आयुक्त श्रावण हर्डीकर यांना सूचना केल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. कोंढवा बुद्रुक आणि महम्मदवाडी भागात झालेल्या घरफोडीच्या तीन घटनांमध्ये बारा लाख रुपयांच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. कोंढवा बुद्रुक भागातील टिळेकर नगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून पाच लाख शहाऐंशी हजार रुपयांचा ऐवज चोरल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी संतोष नागेंद्र पतंगे यांनी तक्रार दिली असून कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी पुरंदर तालुक्यातील खानवडी येथे पुरंदर विमानतळ बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी बाधित सात गावांतील शेतकऱ्यांनी शरद पवारांसमोर आपल्या तक्रारी मांडल्यात. विमानतळ निर्मितीबाबत आपली भूमिका मांडली आहे. माझ्या हातात अधिकार नाहीत, पण पुरंदर तालुक्यातल्या या भागांतील लोकांना मी वाऱ्यावर सोडणार नाही, असं शरद पवार म्हणाले. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.